Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता लेंगरे रोड, वैभव स्टील सेंटर जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. सदाभाऊ, बालिश बोलणं तुम्हाला शोभत नाही. सदाभाऊंवर वैभव पाटीलच कडाडले. काय म्हणाले पाहुयात.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
सवंग लोकप्रियतेसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावरील टीका ही खपवून घेतली जाणार नाही. सदाभाऊ, बालिश बोलणे तुम्हाला शोभत नाही. इथून पुढच्या काळात भान ठेवून बोलावं, असं म्हणत राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्यावर हल्लाबोल केलाय. सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निर्णय घेताना अजितदादा पवार यांच्या हाताला लकवा भरलाय का, अशी टीका केली होती. यावर बोलताना जिल्हाध्यक्ष वैभव पाटील म्हणाले की आजपर्यंत ज्या ज्यावेळी अजितदादा सत्तेत आले त्या त्या वेळेला त्यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतलेत. शेती संदर्भात किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक प्रलंबित प्रश्न व योजना कार्यान्वित करण्यासाठी अजितदादा पवार यांनी नेहमीच पुढाकार घेतलाय. केवळ लोकांना बरं वाटावं, कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवावं आणि त्यातून सवंग लोकप्रियता मिळवावी यासाठी असे बालिशपणाचे बोलणे हे आपल्यासारख्या माजी मंत्र्यांना शोभत नाही आणि यापुढे आपण आदरणीय अजितदादांबद्दल अशा प्रकारची वक्तव्य केली तर आपणास त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सहकारी साखर किंवा प्रायव्हेट साखर कारखाने असतील त्यांना योग्य, चांगला आणि FRP पेक्षा जास्त ऊस दर देण्यामध्ये नेहमीच पुढाकार घेतलाय. अजितदादा पवार यांची भूमिका चांगली आणि सकारात्मक राहिली आहे. या सगळ्याचा विचार करून इथून पुढच्या काळात सदाभाऊ खोत यांनी बोलावं. तुम्ही सुद्धा माजी मंत्री आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय. सगळ्याच गोष्टी सरकारमध्ये काम करत असताना थोडासा वेळ लागत असतो आणि सगळ्यांचा विचार करून हे निर्णय घ्यावे लागत असतात. आपण सुद्धा सत्तेत काम केलंय म्हणजे हाताला लकवा भरला किंवा आम्ही काही करू शकत नाही असं बोलणं तुमच्यासारख्यांना शोभत नाही. इथून पुढच्या काळात दादांवरती बोलत असताना आपण दक्षता बाळगावी, असंही वैभव पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे म्हटलंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.